बऱ्हाणपूर ते छत्रपती संभाजीनगर रेल्वे मार्ग व्हावा, नकाशा मंजूर झालाय, फक्त केंद्राची मंजुरीसाठी प्रयत्न करा, आमदार संजय गायकवाड यांची केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे मागणी. जिल्ह्यातील विकासाच्या दृष्टीने दळणवळण सेवा वाढली पाहिजे, त्यासाठी रेल्वे मार्ग व विमानतळ होणे गरजेचे आहे. त्यासाठी अगोदर बऱ्हाणपूर ते छत्रपती संभाजीनगर असा रेल्वे मार्ग मंजूर करावा, अशी मागणी आमदार संजय गायकवाड यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे केली आहे. नामदार प्रतापराव जाधव यांचा नागरी सत्कार बुलढाण्यात आयोजित केला होता. त्यावेळी आमदार गायकवाड यांनी नकाशा दाखवून नवीन रेल्वे मार्गाची मागणी केली आहे. उत्तर भारत ते दक्षिण भारत असा रेल्वे मार्ग जोडणारा आहे. हा रेल्वे मार्ग केंद्रात मंजूर करावा, तसेच जिल्ह्यात विमानतळ होणे गरजेचे आहे. लोणार सरोवर, सिंदखेड राजा, जिजाऊ जन्मस्थान व संत गजानन महाराज संत नगरी शेगाव आहे. पर्यटक व सोयीसाठी विमानतळ होणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले आहे. याबाबतची मागणी जिल्हावासियांची आहे. त्यामुळे आता तातडीने लक्ष घालून हे प्रकल्प मंजूर करावा.
चा प्रश्न 1820 पासून चालू होता. भाऊनी 2016च्या बजेटमध्ये त्याची प्रोव्हिजन करून घेतली, पण राज्याचा वाटा जात नव्हता, त्याच्यामुळे ते होत नव्हतं. आता ती देखील घोषणा आपला उपमुख्यमंत्री आपले अजितदादा पवार यांनी या अधिवेशनामध्ये या ठिकाणी केली. आणि मग माझ्या हातामध्ये नकाशा आहे. अनेक जण या रस्त्याची मागणी करतात. हा जो नकाशा आहे, हा आपण आणि मी संयुक्त मागणी केली, आपल्याला आठवत असेल 2022ला आपण डायरेक्ट बऱ्हाणपूरहून जे आपण भुसावळला जातो, भुसावळ मलकापूरला येतो, आपले 2 तास जातात. आणि आपल्याला मुंबईला जर जायचं असलं तर आपल्याला बसावं लागतं बऱ्हाणपूरला किंवा भुसावळला. हा जो मार्ग आहे हा डायरेक्ट बऱ्हाणपूर, मलकापूर, बुलढाणा, चिखली आणि हा संभाजीनगर डायरेक्ट उत्तर भारत तर दक्षिण भारताला जोडणार आहे. म्हणजे बुलढाणाचा माणूस बसला तर डायरेक्ट मुंबई आणि इथून बसला तर डायरेक्ट दिल्ली, दोन्ही भारताच्या कान्याकोपऱ्याला जोडणारा हा मार्ग आहे. याचा नकाशा देखील मंजूर झाला आहे. आपल्याला फक्त प्रयत्न करून याची बजेट प्रोव्हिजन करून हा मार्ग आपल्याला खामगाव जालना रेल्वेपेक्षाही मलकापूर बुलढाणावाल्यांना हा सोपा मार्ग या ठिकाणचा आहे. त्या मार्गाने आपल्याला जास्त फायदा नाही आणि म्हणून या मार्गासंदर्भात आपण सर्वांनी प्रयत्न या ठिकाणी करावे. पैनगंगा.